नाव काय तुझं?
महेश.
महेश. आणि तुझं? अच्छा, तुझं? आणि तुझं? Thank you so much. वा वा, सुंदर सुंदर.
टाकायचं आहे, आपण टाकूया. झाले.
येस मित्रांनो, बघू शकता चिकन मस्त एकदम आपण तांबडा रस्सा केलाय बघा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये. माझं नाव आहे प्रतीक आणि फायनली मित्रांनो झालं आहे प्लॅनिंग नाईट camping चा. तर आम्ही चाललो आहे आसनगावला. तर खूप दिवसानंतर आम्ही हा प्लॅनिंग बनवत होतो. तर आता फायनली आम्ही रेडी झालो आहे. सर्व मित्रांनाही टाईम आहे. तर हा खूप पहिला खूप म्हणजे खूप पहिला प्रयत्न आहे आमचा नाईट camping ला. थोडं रिस्क पण आहे, तरी आम्ही camping करणार आहोत आणि ही नवीन सुरुवात आहे मित्रांनो. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट नक्की लिहा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करूनच जा मित्रांनो, कारण प्रत्येक जो मी अपलोड व्हिडिओ करेन तर त्याची नोटिफिकेशन तुम्हाला पहिली जाईल. आणि आता मी माझा सध्या घरी आहे, तर आता इथून थेट न आम्ही तयार होऊन लगेच आता निघणार आहोत. ठीक आहे, दुपारची वेळ झालेली आहे, तर आम्हाला संध्याकाळपर्यंत तिथे पोचायचं आहे काय करून, कारण टेंट वगैरे लावायला आम्हाला खूप टाईम जाईल त्याच्यामुळे. ठीक आहे, तर व्हिडिओ स्किप कुठेही करू नका, असेच बनवून राहा आपल्यासोबत. चला तर मग आता पुढच्या प्रवासाला सुरुवात करू. व्हिडिओ लवकरात लवकर टाईम न घालवता सुरू करू. चला.
तर मित्रांनो बघू शकता गोविंदी स्टेशनला आहे. तर राहुल आणि रोशन मागेच आहे. ठीक आहे, येत आहेत ते. तर आपली ट्रेन काय लेट आहे थोडी बघा. इथून थेट आता आम्ही जाणार कुर्ल्याला, कुर्ल्यावरून डायरेक्ट जाणार दिव्याला. दिव्यावरून आपल्याला ओमकार भेटेल, तिथून ओमकारला रिसीव्ह करून आपल्याला जायचं आहे आसनगावला. तर आता ट्रेन खूप सहा पन्नासची आहे, तर ट्रेन पकडायची आहे. तर मित्रांनो फायनली आम्ही आसनगावला आलोय आणि ओमकार भेटलाय. तर ओमकार धावत पळत गाडी पकडली, ती पण लास्ट गाडी होती. राहुल आणि रोशन पुढे आहे. तर आता आम्ही चाललोय, परमिशन तर आम्हाला भेटली इथे camping करायची. आता थेट आम्ही पटरीतून चालत जाणार आहोत. हे आसनगावचा इकडचा एरिया आहे बघा. आणि आम्ही इकडे आसनगावच्या अपोजिट साईडला आहोत, इकडे स्टेशनच्या इकडे दुकानाच्या इथे सर्व चिकन वगैरे घेतलेलं आणि आता थेट आम्ही जातोय camping साठी. तर बनून राहा आपल्यासोबत असंच व्हिडिओ सोबत. चला तर मित्रांनो बघू शकता ब्रिज खाली आलोय इकडे आसनगावच्या नदीच्या इथे फायनली पोहोचलोय आम्ही. तर रात्री तुम्हाला काय दिसण्यात येत नसेलच. ठीक आहे, तर हे बघा पब्लिक लोक आपले आहेत इकडे. तर आता आम्ही जागा सर्च करतोय कॅम्पला. तर मला हे राहुल हे पण होतं रे चांगलं. त्या पुढं बघूया, जागा शोधतोय आम्ही, जागा अजूनपर्यंत काय भेटले नाही. खास करून आम्ही आज जाम लेट आलो, कारण ट्रेनच इतक्या स्लो होत्या लोकल ट्रेन, त्याच्यामुळे जागा आता शोधण्याचा प्रयत्न करतोय, पण जागा अजून हवी तशी प्लेन जागा भेटत नाहीये.
क्रॉसला कुठे आहे प्रतीक?
तिकडून तिकडून त्या बाजून. हा बोल ना.
इथंच असू दे.
बघा मित्रांनो, आम्हाला जागा तर चांगली भेटलीच. आता आम्ही टेंट लावून घेतोय. फायनली आम्हाला रेतीवाली जागा भेटली, कारण सॉफ्ट जागा आहे, टेंट पण आपला ठीक राहील. ठीक आहे, तर पटापट ओंकार आणि मी आता हे लावून घेतो टेंट. ठीक आहे, चला तर मग.
तर मित्रांनो बघू शकता लाकडं वगैरे जमा केलेत, टेंट तर लावून झालाय, तुम्ही बघितलं असालच. मस्के मस्के काय बोलतो,
काय मजा येते, थंड वाटतं एकदम.
दमला ओंकार दमला.
लाकडं गोळा करायला आलो आम्ही.
जेवणाची तर सोय झालीच पाहिजे ना मित्रांनो. तर टेंटच्या इथे पोहोचलो आहे, बघा समोर टेंट आहे.
लाकडं शोधून पण सापडत नाही इथं.
लाईट काय आम्ही एकदम ओव्हर बजेटची आणली नाही बघा टेंट. धुकं पण खूप आहे, आग पेटवलेली आहे आणि रोशन समोर आहे. आणि राहुल शेठ आतमध्ये काय करतात बघूया.
हा हो, दारू प्यायला दारू प्यायल्यावर मारू
कांदा बिंदा कापलेला आहे. काय चाललंय तुमच्या राज्यात?
काय नाही, आता मी आता कापून घेतलंय
पण जिवंत मारू.
हम्म, अच्छा अच्छा, चिकन वगैरे आणले त्यासाठी राहुलने ते खूप चांगली तयारी केली आहे.
कांदा आणि टोमॅटो कापून घेतलाय.
आणि सकाळच्या स्नॅक्ससाठी आपण आणलेलं इथे बघू शकता मॅगी आणलेली आहे, स्वस्तातली मॅगी आहे.
हे बघा.
<laughs> आणि बघा आमचा संसार इथे <laughs> लाकडं इकडे आणलेली आहेत.
वासा होता रे मोठा असा
आता मस्त चूल मांडून फक्त फक्त आपल्याला जेवण करायचं बस.
काय तिथं होती दोन तीन वली आहे जाळ.
ठीक आहे, तर फायनली आता खूप छान वाटते, तरीच पण नाही इथे जास्त.
काय आता मित्रांनो, आम्हाला आता ससा दिसलाय आणि पुढे कोण दिसेल ते तुम्हाला नक्कीच दाखवा आता.
हो, <laughs> अनुभव घ्यायचाच ना की रात्र पडले आपल्याकडे सांगायचं झालं तर. चला आता पुढची कामं करू, मस्त चूल बिल मांडू आणि जेवण.
चिकन कापू काय रे?
ए माझा मोबाईल
मस्के चूल मांडायची का?
मांडू असेल ते इथंच मांडू.
ठीक आहे, चांगल्या प्रकारे इथे आग पेटवली दिसते तुम्हाला मित्रांनो. बघा लाकडं आपण तशी भेटले तेवढी गोळा केली तेच, थोडीफार ओळी ओळी लाकडं भेटलेत आपल्याला.
बॅटरी नाही रोशन.
आणि आजूबाजूला परिसर पण खूप छान आहे इकडे बघा, इकडे घर आहेत तिकडे.
ए जेवण का तुम्ही इथे?
मित्रांनो बघा आता राहुल काय करतोय बघूया. राहुल काय करतोय?
काय नाही, आता आपण अं, कांदा टोमॅटो कापून वगैरे झाला आपला.
अच्छा,
आता आपण चिकनला मॅरिनेशन करतो. चिकन स्वच्छ धुवून घेतलंय.
हा हा
तर चिकन मॅरिनेशन करूया, बघू शकता, पुढे बघूया.
हम्म.
थोडं टाकूया आपण ग्रेव्हीमध्ये वगैरे टाकायचं आहे, तर आपण टाकूया ginger garlic paste.
वा वा वा, सुंदर सुंदर. Yes,
Chicken थोडीशी चिकनला वेगळीच टेस्ट येणार आहे.
बघा राहुल आपला जेवण बनवतोय मस्त. आज राहुल पोट भरून जेवायचंय काय, कारण आज आजचाच दिवस आपल्याकडे, आजचीच रात्र आपल्याकडे आहे एन्जॉय करायला असं मी म्हणेन, कारण आपण जॉबमध्ये डेली बिझी असतो त्याच्यामुळे. मस्त राहुल ग्रेव्ही तयार करतोय बघा मस्त एकदम आज.
आपण काय मसाले वगैरे आपण घरगुतीच आणले, थोडा पण जास्त खर्च नाही केला.
हम्म
आपण आपल्या बजेटमध्ये आपण टेंट वगैरे लावून आपण सर्व करतोय. थोडक्यात आपण याच्यात मीठ टाकूया, बाकीचं
राहुलने मस्त एकदम खतरनाक ग्रेव्ही केली आज, तर चिकनचा मजाच येणार आहे. आणि मित्रांनो थांबा, मित्रांनो बघा धुराची आमच्या जी आग पेटवली धूर डायरेक्शन त्याचं चेंज झालं इकडे. तर आता राहुलचे डोळे फुटणारच आहेत. काय राहुल डोळे जमतायत का?
आतमध्ये टेंटमध्ये एवढं काय वाटत नाही.
हम्म आता मस्त आज. आणि मित्रांनो सांगायला तर थंडी नाही आहे की आम्ही जेवढा विचार केला तेवढी थंडी नाही आहे.
मध्ये असं गरम गरम झणझणीत चिकन.
आता आम्ही खाणार आहोत आणि छान
हबीबी आओ कभी भी <laughs> आसनगाव झालंय पूर्ण फुल पैसा वसूल.
असं
काय बोलतो?
आम्ही प्लॅनिंग केलेला, कारण मागच्या तुम्ही व्हिडिओ बघितला असेल प्रतीकच्या चॅनलवर, तर आम्ही तर मासेमारी दोन टाइम केले होते, कांडाले मासेमारी केली होती. तेव्हाच आम्ही स्पॉट वगैरे बघून गेलो होतो. त्यामुळे आम्ही विचार केले का त्या ठिकाणी म्हणजे आसनगावला या नदीला चांगला स्पॉट आहे, त्यामुळे आम्ही हे स्पॉट निवडला आहे आणि कॅम्पिंगसाठी बेस्ट आहे. आणि सकाळी तुम्ही बघू शकता आजूबाजूला किती नदीचा परिसर आहे, तुम्ही सकाळ व्हिडिओ बघतो तुम्हीच, म्हणून आम्ही हा स्पॉट बदल केलाय.
बघा टेप वगैरे लावून एकदम फुल जोश मध्ये होतो आम्ही, त्याच्यामुळे.
कारण आम्हाला संध्याकाळची गर्दी एवढी भेटणार होती आम्हाला माहिती होतं. त्या संध्याकाळी सकाळ स्वतः होती जॉबवरून, नंतर आम्हाला दीड तास आम्ही मोबाईल ट्रॅव्हलिंग केलो चेंबूर टू आसनगाव.
येस,
आपण चौघ नाही, चौघांना भात किती घ्यावी आपण?
टाक टाक बघूया बघूया तर अंदाज काय भाई. Thank you लाकडं आणल्याबद्दल. तुमचं नाव काय तुझं?
महेश.
महेश. आणि तुझं? अच्छा, तुझं?
हर्षद.
आणि तुझं? Thank you so much तुम्ही लाकडं आणली. काय गावाचं नाव काय? पळसपाडा. अच्छा, हा ब्लॉगर आहे.
ब्लॉगर आहे
चॅनल माझं कोकणी रायडर. सबस्क्राईब करणार की नाही?
Konkani rider ना.
Konkani rider. बघा खूप आपल्या नवीन मित्रांनी मदत केली आपली. आता पुढे बघता इकडे रोशन वगैरे सर्व आग पेटवत आहेत. बघा मित्रांनो, आता चाललोय आपला नवीन मित्र मंडळींसोबत पाणी आणायला. तर खूप छान मुलं आहेत, भेटून खूप छान वाटलं यांना.
काय घ्यायचं आपण?
आणलं तिकडे, आम्हाला वाटलं इकडे दुकानात नसेल म्हणून पटरीच्या त्या बाजून उतरलो आम्ही. फायनली पाणी घेऊन गेले. बापरे, आमच्यासाठी एवढं करतात ही पोरं. विचार करण्यासारखी गोष्ट आहे की अशा गावामध्ये एवढी छान माणसं आहेत आणि त्यांनी आपल्याला पाणी वगैरे पुरवठा केला आणि खास करून त्यांनी गाडीवरून पाणी घेऊन गेले.
हे
आपल्याला पाण्याची मस्त सोय करून दिली बघा.
जायला कुठून आहे ते?
आता मित्रांनो फायनली वाजलेत आता पावणे लावले आपण. इमर्जन्सी म्हणजे पटापट आमचं प्लॅनिंग झाला, असं काय प्लॅनिंग करून ठेवला नव्हता, अचानक प्लॅनिंग केला. त्याच्यामुळे आम्ही लॅम्प वगैरे आणला नाही, तर आम्ही घरगुतीच एक लॅम्प तयार केला आहे.
तर मित्रांनो बघू शकता फायनली खेळून वगैरे झालंय. तर आता जेवायच्या मूडवर आहे. ओंकारला भूक लागले, मला पण लागले खूप. आणि बघू शकता सर्दी खूप आहे बघा, नाकातून पाणी शक्यतो निघतंय. तर राहुल पुन्हा बघा स्वतःला पॅकिंग करतोय. राहुल <laughs> सांगायचं झालं तर थंडी खूप आहे बोलतोय.
तर थंडी खूप आहे.
ठीक आहे, तर काय बोलणार, एवढ्या थंडीतून आम्ही इतकं रिस्क घेऊन आलोय. आणि थंडी पण आता खूप, सुरुवातीला आधी नव्हती लागली, पण आता थंडी लागायला लागले, कारण मध्यरात्री झाले, वाजले तीन.
तर बघूया आता सर्व.
रात्रीचे तीन वाजलेत.
रात्रीचे तीन वाजलेत, ओमकार बाहेर आहे, शेकोटी घेतोय. तर आम्हाला बाबा मी तर स्वेटर नाही आणलंय, आपण याच्यावरच आहोत.
माझ्याकडे बघा मित्रांनो, बघा एक आतमध्ये बंद नाही, या डबल घातलंय, तुम्हाला एवढं लागत नाही.
राहुल फुल पॅकिंग एकदम डबल शर्ट.
मी पण नाही आणला स्वेटर.
हा
मी पण नाही आणला स्वेटर.
हा मग ती बॅगमध्ये मला द्या,
तर बघू शकता फायनली camping सक्सेसफुल झालेलं आहे.
बॅगेमधली घेऊ का
आणि सकाळी तुम्हाला
कोणाच्या ते
तुझ्या?
सीन दाखवेन मी काय आहे तो,
स्वेटर नाही मला, बॉडी आहे ती पातळ.
घेऊ मग घेऊ,
कारण इथलं सगळं एकदम
हे त्याला
बघा बघा.
निसर्गरम्य वातावरण तुम्हाला दाखवेन. एकदम कोकण, कायच फरक नाही, कायच फरक नाही सांगायचं झालं तर.
त्याचं काय होतंय?
कोकण, पूर्ण कोकण, नदी बी वगैरे साईडला आहे मस्त. पण विषय असा की थंडी खूप आहे आहे आणि सोबतच आपला
ओम्या गाय मारली शेवटी तू पण काय
कसले
चंदा मामा आहे आपल्यासोबत, तुम्हाला
बोलला आहे ना.
पाड काढ ना, काढ.
दाखवलं पहिल्या क्लिपमध्ये, ठीक आहे. आणि शेकोटी वगैरे पेटवले मस्त एकदम. ओमकार काय बोलतो, भूक लागली की नाही?
नाही एवढी जास्त काय, पण काय थंडी नाही काय जास्त वाटत एवढी.
का रे? बघा, जेवण वगैरे आहे मस्त. वरती चंद्रा मामा आहे, राहुल आतमध्ये झोपला टेंटमध्ये. ओमकार खूप गारटला असं I think मी असं बोलू शकतो ना.
ना जास्त काय थंडी नाही.
नाही जास्त म्हणजे मीडियम टाईप थंडी आहे.
एक वा एक
तर मित्रांनो वाजले साडेतीन, तर आम्ही जेवतोय बघा. राहुल, ओमकार. ओमकार कसं झालं जेवण?
एक नंबर झाला जेवण.
एक नंबर झालाय. ओमकारला खूप थंडी वाजते. राहुल कसं आलंय?
जेवण एक झालं आणि घाय बाई केलं की जेवण एक नंबर असतं, खूप भारी वाटतंय.
वा, हे तर मात्र नक्की बरोबर बोललात. आणि बघा चिकनचा लाल रस्सा, भात,
पुणे बघा बघा अजून मध्ये पूर्ण करी आली शेवटला शेवटला आपल्या
हम्म इकडं कांदा लिंबू आपल्या ताटात पण आहे मस्त. आणि खूप असं छान जेवण. आणि टेंट वगैरे आम्ही बंद करून ठेवलाय.
आमकाला मग थंडी पाहिजे होती, आता थंडी लागली पण पुन्हा गारलाय.
हम्म. <clears throat> तर खूप एन्जॉय केलं हो ना. अजून आपल्याला अजून अर्धी रात्र काढायची आहे, सांगायचं झालं तर.
सांगायला तुम्ही अर्धी रात्री काय पण सकाळचं तुम्हाला व्ह्यू बघतो पण आपला व्हिडिओ असेल सकाळचा.
हम्म.
आम्ही जिथे कुठे आहेत ना तर मग तुमच्यासाठी सरप्राईज आहे. आम्ही रात्री आलो होतो आम्ही.
मित्रांनो बघू शकता आता मी झोपतोय, ठीक आहे. आणि राहुल आणि मस्के बाहेर, ओमकार दोघेजण आहेत, ठीक आहे. पटापट झोपून घेऊया, आपल्याकडे फक्त एक तास आहे, ठीक आहे. Good night, good night Maske, good night, good night.
Good night, sweet dream, take care.
मित्रांनो बघू शकता आता मी उठलोय, ठीक आहे. हे बघा चार फायनली वाजलेत आणि राहुल आणि ओमकार झोपलाय. पण पेटवले शेकोटी, आपण एकटेच बाहेर आहोत सोलो, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही.
गुड मॉर्निंग मित्रांनो, फायनली सकाळ झाले, पावणे सात झालेत. आम्ही उठलोय, ओमकार पण उठलाय. आता जायचंय बाहेर, तुम्हाला बाहेरचा सीन दाखवतो. लाकडं तर नाहीत पेटवायला, तर आपल्याला चाय बनवायची आहे. आता आपण चाललोय लाकूड आणायला, ठीक आहे.
तर मित्रांनो सकाळची वेळ आहे आणि वाजलेत आता सात. बघा लाकडं पळत येऊन कसली बघा, हे बघा आता आठवलं आहे ह्या झाडाची. हे बघा लाकडं गोळा केली आहेत, तर मस्कीन भारी उचलले. आता आपण जाऊया थेट लाकडं घेऊन. मित्रांनो फायनली आग पेटवले आणि हा बघा आपला टेंट. राहुल झोपलाय आतमध्ये, ठीक आहे. आणि आम्ही लाकडं तर खूप आणलेत. आणि आत्ता बघा समोरचा सीन, हा आहे ब्रिज, रात्री जिथून ट्रेन जात होत्या. इकडे वरती जे गाव आहे आणि ही आहे नदी, एकदम स्वच्छ पाणी आहे. हे बघा कसा वाटला तुम्हाला, बघा एकदम <laughs> बघायचं.
तुम्हाला बघायचं तुम्हाला तुम्हाला
ठीक आहे, साखर टाकलेलं आहे, पाणी ठेवलेलं आहे. आता चापूर टाकूया. ओमकार चहा पिणार ना?
हो. बघू शकता गाईस, इथं प्रतीक चाय करतोय. इथं आम्ही शेकोटी केले आणि
राहुल झोपलाय.
एक एक बंदा आमचा आतमध्ये झोपा काढतोय. चाय पकते इथं मस्तपैकी.
समोर बघा मित्रांनो, ते काका आंघोळ करतायत एवढ्या सकाळ सकाळ थंडीतून, बापरे. आणि आम्ही ते शेकोटी घेतोय. काय रे ओंकार, जाणार आंघोळीला?
नाही रे बाबा, या थंडीत नाही.
चाय मस्त बनते आपली. आणि हे बघा चाय झाले मस्त, दूध वगैरे टाकून एकदम फर्स्ट क्लास. का ओंकार? राहुल काय अजून उठत नाही, राहुल मस्त एकदम झोपलाय. राहुलला टाकून जाऊया काय रे?
चल.
मित्रांनो सकाळची वेळ आणि बघताय चाय बनवून झाले. ओंकार
या चहा पिऊया, चहा प्यायला या.
थंडी वाजते का?
हो, भरपूर वाजते.
थंडी वाजते का? येस, राहुल काय अजून उठलाय नाही बघा. <laughs> आणि आमचा अवतार बघा,
वन नाईट
सक्सेसफुल झालेला आहे. पुढे तुम्हाला सांगेनच, ठीक आहे. चायचा आनंद या सुंदर निसर्गरम्य वातावरणामध्ये. त्या ठिकाणी तुम्ही जाल ना, जे सपोर्ट असायला पाहिजे.
मस्त आमचा एकदम भारी.
आणि खरंच ती मुलं खूप छान होती. मी त्या मुलांना एक सांगू इच्छितो, भावांनो thanks, धन्यवाद, तुम्ही माझा व्हिडिओ बघालच, सबस्क्राईब तर तुम्ही केलंयच, तर thank you. आणि असेच बनून राहा आपल्यासोबत नेहमी. आपण नेक्स्ट प्लॅनिंग नक्की करूया, ठीक आहे. तर आता मला वाटतंय आता इथून निघायला पाहिजे, कारण खूप वेळ पण झाला आहे, घरी पण जायचं, कामावर पण जायचं आहे संध्याकाळी, ठीक आहे. तर राहुल अजूनपर्यंत काय उठलेला नाही आहे, झोपलाय, ठीक आहे. नाईट ड्युटी भरपूर राहुलने केले <laughs> हा ना.
हो.
बघा मित्रांनो, किती सुंदर ठिकाण आहे. नदीच्या बाजूला स्वच्छ पाणी, प्लस तुम्हाला जागा पण खूप चांगली आहे. बघा इकडे जेव्हा तुम्ही याल त्या ब्रिजच्या इकडून समोरून इथे जरी आला तिथे डायरेक्ट इथे खाली रेती आहे, त्या रेतीच्या इथे तुम्ही टेंट लावू शकता तुमचा, ठीक आहे. आणि थंडीच्या टायमिंगला असाल तर टेंट नक्कीच घेऊन या, ठीक आहे. हे बघा इकडे पूर्ण रेती आहे, वाळवंट आहे. तर वाळवंटात आम्ही केलं आणि झोपसुद्धा मस्त लागली रात्री. आणि काय भीती वगैरे काय नाही, कुठल्या प्राण्याची भीती नाही, काय नाही, टेन्शन नाही, बिंदास या, ठीक आहे. तुम्हाला सर्व डिटेल्स मी व्हिडिओमध्ये नक्की देतो, ठीक आहे. एन्जॉय करा तुम्ही पण येऊन इथे, खूप छान वाटलं आणि फुल पैसा वसूल त्या जागेवर. तर मित्रांनो खूप रात्री मजा आली. फायनली आम्ही camping तर सक्सेसफुल केलेलंच आहे, ठीक आहे. तर तुम्ही बघू शकता सकाळचा टायमिंग आहे आणि खूप एन्जॉय केलं आहे राहुल आणि ओंकारने सुद्धा आणि मी पण, ठीक आहे.
पुरी बघ कशा हातात ते.
तर अशाच प्रकारे सपोर्ट करत राहा. तर आता वेळ झाली इथेच थांबण्याची. नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी लवकरच घेऊन येईन, तोपर्यंत असंच बनून राहा आपल्या चॅनलसोबत. आणि हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा आणि कमेंट नक्की लिहा हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते. आणि नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि इतरांना हा व्हिडिओ शेअरसुद्धा करा. चला तर मग आता भेटूया पुन्हा एका नवीन अशा व्हिडिओमध्ये, व्लॉगमध्ये. मित्रांनो जे रात्री तुम्हाला गाव दाखवलं होतं हे बघा, आता दिवसाचं दिसेलच तुम्हाला, रात्री काय दिसलं नसेलच. फायनली याच वाटेने आपण पाणी आणायला गेलो होतो, ठीक आहे. सोबत कळशी पण त्यांची रिटर्न आम्ही देतोय. भाव आपला आलाय रिटर्न. Good morning.
Thank you so much बाबा.
म्हणून बाबा
भावाने रात्री खूप आपली हेल्प केले.
आता काय
आळीपाळीने जागा, एकदा हे दोघं नंतर मी होता, चार नंतर चार वाजता झोपून गेले तिघे पण.
मग चार वाजता झोपले.
हम्म.
जागेत ना तुझं.
आपला मित्र आपल्याला सोडायला येतोय आता पुढे. तर आता त्यांनी खूप हेल्प केले, पाणी वगैरे, लाकूड वगैरे. तर खूप कौतुक करावं तेवढं कमीच आहे. तर आपल्याला सोडायला येतोय आणि आपण यांच्या गावामध्ये आहोत. राहुल आणि ओंकारने खूप एन्जॉय केलंय, ठीक आहे. आपल्याला सोडलं इथे भावाने, तर आम्ही चाललोय.
चालेल चालेल
तर लवकर लवकर आम्ही माहुली गडाचा पण व्हिडिओ बनवणार आहोत. आपल्यासोबत भाव आणि त्याचे मित्रसुद्धा असतील. नक्की जायचं ना प्लॅनिंग?
हो, नक्की नक्की.
ओके
मला मी फोन करतो तुम्हाला, मग तुम्ही सांगा टाईम बीम कसा असेल तो, मग जाऊया.
चालेल, करतो कॉल आधी करतो तुम्हाला.
आला.
प्लॅनिंग बनला ना फोन करणार तुम्हाला आधी.
हां. हो, चालेल.
Okay, thank you so much भाई, परत एकदा धन्यवाद.
चला.